वंचित बहुजन आघाडीची पूर्वतयारी सुरू, या अनुषंगाने घेण्यात आली बैठक. जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याचा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचा निर्धार. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे. मी मारुती गुंडीले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. थोड्याच दिवसात निवडणुकीची निर्णायक रणधुमाळी सुरू होणार असून येत्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत विजयी मिळवण्यासाठी पूर्वतयारीकरिता शिरूर अनंतपाळ तालुक्यावर बैठक घेण्यात आली. ही बैठक वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दिनांक 19/11/2025 रोजी शिरूर अनंतपाळ कमिटीच्या वतीने घेण्यात आली. या बैठकीत होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात आढावा घेण्यात आला. तर या बैठकीत इच्छुक उमेदवाराची नावासहित तपशीलवार माहितीही घेण्यात आली आहे व आतापर्यंतच्या त्यांच्या जनकल्याणाचा कार्याचा आढावाही घेण्यात आला. वंचित बहुजन आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याकरिता मुद्देसूद चर्चा करण्यात आली. या बैठकीत शिरूर अनंतपाळ तालुक्यात वंचित बहुजन आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याचा कार्यकर्त्यांनी निर्धार केला आहे. प्रसंगी 50-50चा फॉर्म्युला वापरून समविचारी पक्षासोबत युती करण्याची संकल्पनाही या कार्यकर्त्यांनी यावेळी उपस्थित केली. त्यावर सर्व कार्यकर्त्यांनी या विचाराला प्रतिसाद देऊन सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या आहेत. या बैठकीस वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा निरीक्षक सिद्धोधन सावंत साहेब व जिल्हाध्यक्ष सलीमभाई सय्यद व जिल्हा टीम यांच्या उपस्थितीत उमेदवारीकरिता मुलाखती घेऊन अंतिम यादी जाहीर करण्यात येईल, असा निर्वाळाही वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष प्रवीणजी सूर्यवंशी यांनी दिले आहे. ही बैठक प्रवीणजी सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली पक्षाचे नूतन संपर्क कार्यालय शिरूर अनंतपाळ येथे पार पडली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे तालुका महासचिव सचिन छत्रभुज गंडले, तालुका संघटक सुखदेव सूर्यवंशी, तालुका सदस्य बालाजी कांबळे, देशोन्नती वर्तमानपत्राचे पत्रकार मेहताब पटेल, गंगाधर गायकवाड आरीकर, माजी तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट विनोद कांबळे, इंद्रजित भालेराव, समाधान कांबळे, कृष्णा कांबळे, रवी कांबळे, बाबासाहेब कांबळे, तालुका सचिव आनंद सोनकांबळे, कमलाकर सूर्यवंशी, मिलिंद कांबळे, राजू सूर्यवंशी इत्यादीसह पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. शिरूर अनंतपाळ तालुका प्रतिनिधी गणेश कांबळेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.